नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. गेल्या दहा दिवसांपासून मला वाटतं आपला संवाद झालेला नाही आहे, मोठा व्हिडिओ चॅनलवर आलेला नाही आहे आणि त्याला एक कारण होतं. मला वाटतं एक पाच सहा दिवसांपूर्वी मी दोन शॉर्ट्स शेअर केले होते. एक माझी आजी जसे वडे करायची तर त्या वड्यांचा शॉर्ट आणि दुसरा बिल्वच्या आठवणी काइंड ऑफ तसा एक शॉर्ट होता. आणि त्यानंतर मला अचानक फूड ॲलर्जी झाली की उष्णता वाढली माहिती नाही, पण सगळीकडे म्हणजे ओठांच्या मागे आणि टाळ्यावर सगळीकडे असं लाल लाल झालं एकदम. आपल्याला तोंड आल्यावर कसं होतं तसं जिभेला सुद्धा फोड नाही आले पण जीभ खूपच लाल झाली. मला गिळता येईना, मला बोलता येईना, फार विचित्र असा तो त्रास झाला. आत्ता आज थोडंसं मी बोलू शकते तरीसुद्धा मधून अडखळू शकते, कारण जिभेला अजूनसुद्धा शेंड्यावर छोटे छोटे फोड उठलेले आहेत, त्यामुळं नीट अजून ते शंभर टक्के तर बरं झालेलं नाही आहे, पण ॲटलिस्ट एवढं तरी मी बोलू शकते. तर या सगळ्या गोष्टींमुळं मला व्हिडिओ शेअर करणं जमलं नाही, एखादा शॉर्टसुद्धा शेअर करणं जमलं नाही, कारण तसं बोलताच येत नव्हतं. खूप काळजी घेतली, थोडंसं औषधसुद्धा घेतलं, घरगुती उपाय जेवढे करता येतील तेवढे केले. थंड पदार्थ जसं की दही, ताक, नाचणी याच गोष्टी खात होते, त्यामुळं सगळ्याच गोष्टींनी मिळून तो असा जरा फरक पडलेला आहे. बरं, तो व्हिडिओचा <laughs> विषय नाही आहे, ही जस्ट एक अपडेट होती की का व्हिडिओ आलेले नव्हते. तुम्ही मला ज्यावेळी मी वड्यांचा तो व्हिडिओ शॉर्ट शेअर केला तेव्हाच खूप जणांनी विचारलं की रेसिपी सांग, रेसिपी दाखव वगैरे. त्याचवेळी मला रेसिपी शेअर करायची होती, पण ती या गोष्टींमुळं राहून गेली. तर आज असं वाटलं की चला, मस्त आज वातावरण पण बाहेर खूप छान आहे. श्रावणातला आजचा दुसरा दिवस आहे, मंगळवार आहे. काल श्रावणाचा पहिला दिवस इथं पावसानं गाजवला, लिटरली धार तुटत नव्हती, असा सकाळपासून पाऊस सुरू झालेला, तर तो संध्याकाळपर्यंत पडत होता. आज वातावरण चांगलं असल्यामुळं बाहेर बसता आलेलं आहे. आज तुमच्याशी ती वड्यांची रेसिपीसुद्धा शेअर करायची आहे आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, बोलता बोलता सांगेनच. थोडक्यात हा गप्पांचा व्हिडिओ आहे, त्यामुळं निवांत बसा आणि फक्त आपण गप्पा एन्जॉय करूयात. तर वड्यांची रेसिपी मी मम्माला विचारली. मी तरी आता इथं ते दळण करत नाही, मम्मा मला पीठ देते आणि त्याचे मी इथं फक्त पुढची जी काही प्रक्रिया असेल त्यानुसार वडे करते. तर माझ्या आईनं जी रेसिपी सांगितलेली आहे ती अशी आहे, मला ती दाखवता येणार नाही पण तुम्हाला नक्की सांगता येईल की एक किलो तांदूळ घ्यायचे, त्यानंतर मोठी वाटी अशी दीड वाटी उडीद डाळ असं तिचं प्रमाण आहे. त्यानंतर ओंजळभर धने, मी त्या व्हिडिओत सुद्धा सांगितलेलं की ही आजीची माप आहेत सगळी, त्यामुळे ती अशी अंदाजेच असणार आहेत. जेवढे धने घेऊ त्याच्या अर्धे जिरे घ्यायचे आणि चमचाभर मेथीदाणे घ्यायचे. यातलं तांदूळ सोडून बाकी जे सगळे जिन्नस आहेत जसं की उडदाची डाळ, धने, जिरे आणि मेथी, हे सगळं सेपरेट सेपरेट भाजून घ्यायचे, एका वेळी सगळं न भाजता.
सेपरेट थोडासा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि दळून आणताना मात्र हे सगळं एकत्र करून दळून दळून आणायचं आणि हे पीठ वड्यांचं तयार झालं. ज्यावेळी आपण प्रत्यक्ष वडे करायला घेणार त्यावेळी समजा आपण एक वाटी पीठ हे जे भाजणीचं आहे ते घेतलं तर अर्धी वाटी गव्हाचं आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ असं घेऊन हे तिन्ही पीठं मिक्स करायची. या प्रमाणासाठी एक वाटी पाणी आपण गरम करायला ठेवायचं, न कोमट न उकळतं, आपल्याला फक्त गरम पाणी हवंय. आणि अंदाजानं माझी आजी त्यातच मीठ टाकायचे, म्हणजे पाण्यातच ते पाणी गरम होत असताना, आणि पिठात फक्त थोडीशी हळद घालायची आणि त्या गरम पाण्यानं हे पीठ मळायचं. आपण थालीपीठ ज्याप्रमाणे थापतो त्या त्याप्रमाणे वडे थापून घ्यायचे आणि पुरी तळतो त्याप्रमाणे तळून घ्यायचे. आणि हे वडे तुम्ही नॉनव्हेजच्या कुठल्याही पदार्थासोबत किंवा कुठल्याही अशा चमचमीत रश्श्यासोबत वगैरे एन्जॉय करू शकता. पण खरं सांगू का, मला ते असेच नुसते जसे आपण तळणीचे थालीपीठ खातो तर तशा प्रकारे मला ते हातात घेऊन नुसते खायला आवडतात, जास्त आवडतात. तर आता पीठ पण शिल्लक नाहीये त्यामुळे मला व्यवस्थित ती रेस रेसिपी तुम्हाला दाखवता येणार नाही. पण मला असं वाटलं की तुम्ही इतक्या मनापासून विचारले तर ॲटलिस्ट मला जेवढी माहिती आहे आणि आईला विचारून मला जेवढं तुम्हाला सांगता येईल तेवढं तुम्हाला सांगावं, कारण यात काही <laughs> लपवण्यासारखं आणि काही फार सिक्रेट नाहीये. आणि मला वाटतं आपल्याकडे खूप घरांमध्ये हे वडे केले जातात, मालवणी वगैरे कोंबडी वडे हे ते, आणि यांची काय पद्धत आहे मला माहिती नाही, पण माझी आजी याला लहानपणापासून मी जे ऐकत आले त्याला आषाढातले वडेच म्हणायची, त्यामुळे आम्ही त्याला वडे एवढंच म्हणतो, कोंबडी वडे वगैरे आमच्याकडे म्हटलं जात नाही. काय माहिती की त्याची दुसरी रेसिपी असते की काय. तर अशी ही साधी सोपी या वड्यांची रेसिपी आहे, ही सुद्धा तुमच्याशी शेअर करायची होती. आणि दुसरी एक गोष्ट, खूप thank you अशा आपल्या सबस्क्रायबर्सना, व्ह्युअर्सना ज्यांनी मला सुचवलं होतं परवा ज्यावेळी मी भोपळ्याच्या पानांच्या भाजीचा व्हिडिओ शेअर केला होता, मी आणि आवींनी आमच्या पॅटिओमध्ये ही भाजी केली होती आणि त्यावेळी तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी सुचवलं होतं की याच्या पानांची सुद्धा भाजी करतात, याचे कोवळे शेंडे सुद्धा घेतात, सॉरी याच्या फुलांची सुद्धा भाजी करतात, कोवळे शेंडे सुद्धा घेतात. मला आजपर्यंत फक्त पानांची भाजी माहिती होती, पण मला असं वाटलं चला प्रयत्न तर करून बघूयात किंवा एक बघूयात ट्राय करून की ही भाजी कशी लागतीये. मग मी थोडेसे कोवळे शेंडे आणि फुलं सुद्धा भोपळ्याची भाजीसाठी त्या दिवशी सकाळी सकाळी सगळे तोडत होते मी ती फुलं आणि ती पानं. आणि खरं सांगते मला लिटरली ना असं वाटत होतं की हे एक काइंड ऑफ मेडिटेशन आहे, इतकं निवांत वाटत होतं मला त्या दिवशी. एक तर आवी झोपला होता, बिल्व झोपला होता आणि मी एकटीच अशी छान सकाळच्या थंड हवेत ती भाजी आणि ती फुलं अशी खुडत होते, तर सुख वाटत होतं, सुख. आणि फुलं सुद्धा इतकी रोज येतात, खूप गळून सुद्धा जातात, काहींचे भोपळे होत आहेत, मोठे मोठे भोपळे आले, ते सुद्धा मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे आपल्या गप्पा झाल्यानंतर. तर मग असं निवांत मी ती पानं खुडली, हिरवी हिरवी, छोटी थोडीशी मोठी सुद्धा, त्यानंतर फुलं सुद्धा खुडली, ती सगळी स्वच्छ केली आणि मी फक्त त्याचे फोटो काढलेत, मी त्याचा व्हिडिओ वगैरे नाही केला, त्यामुळे इथं फोटो दाखवतीये मी फक्त, की ते सगळं व्यवस्थित चिरलं आणि ते इतकं कलरफुल दिसत होतं ना, लिटरली, म्हणजे तो केशरी कलर, तो हिरवा कलर खूप छान वाटत होतं. ते डोळ्यांनाच इतकं छान वाटत होतं, असं वाटत होतं हे खाताना सुद्धा तितकंच छान लाग लागणार आहे. आणि मला अशा ज्या पालेभाज्या आहेत त्या फक्त लसूण मिरचीच्या फोडणीच्या आवडतात. मला बाकी त्यामध्ये काही ॲडिशनल कुठले मसाले वगैरे घालावेसे वाटत नाहीत, कारण त्यांचा स्वतःचा एक फ्लेवर असतो. आणि असं वाटतं की बाकी आपण खूप मसाले आणि बाकी काय पदार्थ घातले तर तो फ्लेवर तेवढा राहत नाही. त्यासाठी मी फक्त लसूण मिरचीच्या फोडणीवरच्या या पालेभाज्या करते. इतकी छान झाली ना ती भाजी, खूप छान झाली. आणि ज्यांनी ज्यांनी मला ही हे सुचवलं होतं की तू फुलांची पण भाजी ट्राय कर, त्या सगळ्यांना खूप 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 thank you. आता मी इथून पुढे दोन्हींची मिक्स करून भाजी करत जाईन. आणि अजून एक फायदा ते म्हणजे क्वांटिटी पण वाढते ना. पानांची भाजी शिजून एवढीशी होते, फुलं ॲड केली की थोडी जास्त क्वांटिटी होते, त्यामुळं अजूनच खायला मजा आली. अजून एक खास गोष्ट मला आजच्या व्हिडिओत शेअर करायची आहे तुमच्याशी, अगदी मनापासून शेअर करायची आहे, ती म्हणजे काही गोष्टी अशा असतात ना ज्या वाढत्या वयाबरोबर समजत जातात. म्हणजे आधी त्यांची काहीच किंमत वाटत नाही, पण आत्ता कळतं की या गोष्टी आपल्याकडे आहेत आणि आपण किती श्रीमंत आहोत. तर मग अशी बोलता बोलता मी बोलून गेले की ती भाजी खुडताना सकाळच्या अशा छान हवेत मी ती फुलं खुडत होते, भाजी खुडत होते, स्वच्छ करत होते आणि ते मला मेडिटेशनसारखं वाटलं लिटरली. मला असं वाटतं की आपल्या ह्या ज्या पारंपरिक भाज्या आहेत, पारंपरिक रेसिपीज आहेत, ह्या आपण अजूनही आपण त्या करू शकतो, खाऊ शकतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणाल हे काय रोजचंच आहे, यात काय मोठी गोष्ट असणार आहे. तर विचार करा, आपल्या जवळपास भारतीय कुटुंबांमध्ये सगळ्यां सगळ्यांकडेच म्हणू शकतो आपण, जास्तीत जास्त घरांमध्ये म्हणूयात वाटल्यास, की एक एक अशी स्त्री आहे जिनं वाहून घेतलेलं आहे या गोष्टीसाठी. ती तुम्हाला एवढं हायजेनिक, एवढं तुमच्या आवडीचं सगळं जेवण रोज गरम गरम खाऊ घालते, ही खरंच चैनीची गोष्ट आहे. इथं बाहेरच्या देशांमध्ये वगैरे तुम्ही बघाल तर ह्या गोष्टी न परवडणार आहेत. म्हणजे एखादी स्वयंपाकासाठी कोणाला तरी मदतनीस म्हणून घेणं वगैरे या गोष्टी न परवडणार आहेत. आणि आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी खूप सहज उपलब्ध आहेत, पण आपल्याला त्याची किंमत कळत नाही. आजकाल हे जे चित्र दिसतं की पारंपरिक आपले पदार्थ न खाता किंवा त्या पदार्थांना तेवढी तेवढं महत्त्व नाहीये जेवढं की इकडच्या पदार्थांना आलेलं आहे, जसं की वफल असेल आणि काय पिझ्झा बर्गर हे तर आता खूप दिवसांपासून सुरू आहे आणि हे खाणं प्रतिष्ठेचं आहे किंवा हे एक असं हां वफल एक खाणं एकशे वीस रुपयांना वगैरे वफल मिळत असेल आपल्याकडं, माझ्या दीदीकडून कळलेली मला ही किंमत आहे. तर ते खाणं प्रतिष्ठेचं असू शकतं की आपलं पारंपरिक एखादं थालीपीठ खाणं प्रतिष्ठेचं असू शकतं. तुम्हाला काय वाटतं? मला तर वाटतं आपलं थालीपीठ खाणं. का ते सांगते, दोन्हीच्या तुम्ही न्यूट्रिशनल व्हॅल्यूज लक्षात घ्या किंवा पौष्टिक कुठलं जास्त आहे. अर्थातच क्लिअर कट आहे की आपलं थालीपीठ जास्त पौष्टिक आहे. कुठली गोष्ट करायला वेळ जास्त लागतो. <coughs> सॉरी, तर करायला वेळ ज्या स्वयंपाकाला लागतो ते म्हणजे थालीपीठ करायला, अर्थात ती भाजणी करण्यापासूनची ती सगळी प्रोसेस असते. तिसरी गोष्ट, खर्च कशाला जास्त आहे? अर्थात थालीपीठाला जास्त आहे. त्यात इतके इन्ग्रेडियंट्स जातात, इतके मसाले म्हणा किंवा भाज्या वगैरे जातात, ही धान्य जातात, त्यामुळे त्याला खर्च जास्त आहे. मेहनत कशाला जास्त आहे? आपल्या थालीपीठाला जास्त आहे. मग मला असं वाटतं की ते वाफल खाणं प्रतिष्ठेचं किंवा ते काहीतरी भारी गोष्ट अशी कशी असू शकते? शक्यच नाही ना. ज्या गोष्टीची पौष्टिकता जास्त आहे, त्याला मेहनत जास्त लागते, त्याला पैसे जास्त लागतात, ती गोष्ट खाणं अर्थात कधीही प्रतिष्ठेचं असू शकतं ना. तर मला म्हणायचं इतकंच आहे की आपले पारंपरिक जे काही पदार्थ आहेत ना ते खूप भारी आहेत, ते जगात भारी आहेत मी तर म्हणेन. पण त्याला तेवढी तेवढी काय म्हणूयात आपण, तेवढी पब्लिसिटी किंवा तेवढं फेम नाही मिळालेलं, याचं खरंच खूप वाईट वाटतं. आणि आपण श्रीमंत आहोत की त्या आपल्या रेसिपीज आहेत त्या आपण आजही करू शकतो, आपण तेवढा वेळ देतो त्याच्यासाठी, आपण तेवढे पैसे खर्च करू शकतो. माझ्या दीदीनं मला हे सांगितलं, कोणाचा तरी ती पॉडकास्ट ऐकत होती आणि ते हेच सांगत होते की घरी पदार्थ करायला जास्त मेहनत लागते, बाहेरचे पदार्थ तुम्ही ज्यावेळी खाता त्याच्यापेक्षा घरी ते तयार करणं किंवा सगळे हायजेनिक पद्धतीनं ते करणं त्याच्यासाठीची जास्त मेहनत आहे आणि बाहेरून विकत आणणं तुलनेनं सोपं आहे. आपल्याला हे उलटं वाटत असतं पण असं नाहीये. आणि तुम्ही जर समजा एखाद्या अशा गावात राहत असाल, तुम्हाला सुद्धा एक छोटीशी परसबाग असेल, एखादं किचन गार्डन तुम्ही केलेलं असेल, मग तर तुम्ही मी म्हणेन अजून श्रीमंत आहे, कारण तुम्हाला ऑर्गॅनिक भाज्या मिळतात, तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही मिरच्या, कढीपत्ता तुमच्या बागेतला घेऊ शकता. या आजकाल ऑर्गॅनिक किंवा फार्म फ्रेश या गोष्टींना खूप व्हॅल्यू आहे आणि तुम्हाला जर ते सहजासहजी मिळत असेल ना तर तुम्ही श्रीमंत आहे. मला असं वाटतं की मला तेवढं तुम्हाला हे म्हणजे कन्व्हिन्स करता येतंय की नाही मला माहिती नाही, अर्थात ही माझी मतं आहेत, पण मला असं वाटतंय की ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे, माझ्या मते तरी शंभर टक्के खरी आहे, तुमची मतं वेगळी असू शकतात, की घरचं खाणं ज्यांना मिळतं, ज्यांना असं परसबागेतली फळं फुलं किंवा शेत ज्यांचं स्वतःचं आहे, असं शेतात गेलं आणि त्या फ्रेश भाज्या आणल्या त्या खाणं किंवा आपल्या ज्या पारंपरिक पदार्थ आहेत, म्हणजे मी तर म्हणेन की कितीतरी भाज्या अशा असतील ना ज्यांची आपल्याला नावं सुद्धा माहिती नाहीये. तर रानभाज्या शक्यतो पावसाळ्यात येतात त्या रानभाज्या, आणि त्या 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 भागातल्या असतात, त्या लोकल असतात, त्या तिथं जास्त प्रमाणात येतात. म्हणजे ना आत्ता त्याचं महत्त्व नाही कळत आहे पण ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही आणि हे प्रत्येक देशात आहे बरं का, जर इकिगाई वगैरे ही पुस्तकं वाचली असतील तर तुम्हाला कळलं असेल तिथल्या माणसांच्या दीर्घायुष्याचं रहस्य त्यांनी सांगितलंय. तर त्यात ती माणसं काय खातात, आता मासे त्यांच्याकडे जास्त आहेत तर ते किंवा ते सीवीड वगैरे या गोष्टी खातात. म्हणजे लोकल आपल्याला, मला हे म्हणायचं की आपल्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, फक्त त्याला तेवढं फेम मिळालेलं नाही. आणि ते जर आपल्याला याच वेळी आत्ताच कळलं नाही ना तर परत काही नाही, सगळी वेळ गेलेली असणार आहे.
त्यामुळं कधीतरी दुसरे पदार्थ ट्राय करायला हरकत नाही. अर्थात सगळ्यांच्या सगळ्याच देशातले आपलं आपलं एक क्युझिन असतं आणि ती ती त्यांची त्यांची स्पेशालिटी असते. जे खवय्ये असतात ते तर ते ट्राय करतातच आमच्यासारखे. आम्ही तर खूप गोष्टी ट्राय करत असतो. पण आपल्या पण पदार्थांचं महत्त्व कळणं किंवा आपण ह्या बाबतीत श्रीमंत आहोत हे रिअलायझेशन जे आहे ना, तर ते येणं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. तर असा हा एक छोटासा गप्पांचा व्हिडिओ होता. कुठे बाहेर वगैरे जाणं झालं तर व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत राहीनच आणि होईलच, कारण अजून तरी फॉल किंवा तेवढी थंडीला वगैरे सुरुवात झालेली नाही आहे, त्यामुळं फिरणं होत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडतात हे तुम्ही कमेंट्समधून सांगत असता आणि मला त्या कमेंट्स वाचायला, तुम्हाला रिप्लाय करायला खूप आवडतं. याही व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघतीये. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय. आणि मगाशी म्हटलं तसं हे ते भोपळे आहेत जे आता चांगले मोठे व्हायला लागलेले आहेत. हा इकडे एक तर खूपच छान झालेला आहे. बिल्व म्हणतो हा भो हे वॉटरमेलन आहे, कारण त्याला ते कलिंगडासारखं दिसतंय. त्यानंतर इथे एक या पानांच्या आड एक आहे, एक आत सुद्धा आहे, तो आता तुम्हाला दिसेल का? हां, तर हा एक आहे. एवढा बहरलाय ना वेल आता की बस.